चे ज्येष्ठ नेते आणि जिल्हा परिषद माजी सदस्य सन्मान्य प्राध्यापक मधू आबा राळेभात. टाळ्यांच्या गजरामध्ये सन्मान्य प्राध्यापक मधू आबा राळेभात.
बऱ्याच वक्त्यांची भाषणं झालेली आहेत. नाही, बऱ्याच वक्त्याची भाषणं झालेली आहेत. खरं तर माननीय नरेंद्रजी पाटील साहेबांना आपल्याला ऐकायचं आहे आणि पाशा पटेल साहेबांना ऐकायचं आहे. मी दिलगिरी व्यक्त करतो, आमचे राजाभाऊ गुंडा आहेत जे या ठिकाणी आलेले आहेत, त्यांना बोलायची संधी नाही मिळाली. आमचे मित्र बाप्पाजी पिसाळ आहेत, हे कर्जतचे दोन्ही मोठी माणसं या ठिकाणी आले, त्यांना बोलायची संधी नाही, त्याबद्दल बाप्पाजी आणि राजाभाऊ जरा दिलगिरी व्यक्त करतो. अशोकराव आहेत. खरं तर मागच्या 5 वर्षापूर्वी ज्या मतावरती आम्ही डाका टाकला होता, शिंदे सर फार हुशार आहेत, आम्ही मतावरती डाका टाकला होता, नरेंद्र पाटलाच्या मतावरती डाका टाकला होता आणि पाशा भाऊच्या मतावरती डाका टाकला होता आणि रोहित पवारला निवडून आणलं होता. नंतर आम्हाला कळालं की आपण ज्याला निवडून आणलं ते जरा बिलेंदर आहे. बिलेंदर असं आहे की आम्ही निवडून आणताना कुकडीच्या पाण्याचं बोललो होतो. काल त्याची सभा इथं झाली. आता म्हणतो निवडून द्या, पुढच्या 5 वर्षांनी कुकडीचं पाणी आणतो. 5 वर्ष काय झक मारली का लागा? 5 वर्ष काय केलं तू? आम्ही निवडून दिलं, त्या 5 वर्षात तुम्ही काय केलं नाही. आता म्हणतो परत निवडून द्या, मग 5 वर्षांनी तुम्हाला कुकडीचं पाणी देईन म्हणतो. बोलायला खूप आहे, महत्वाची माणसं बोलायचे, पण जामखेड शहरात सभा आहे म्हणून शहराचं थोडं बोललं पाहिजे. या शहराचा विकास आराखडा झालेला आहे. पत्रकार आहेत आमचे सगळे मित्र, विशेष म्हणजे जरा बरं वाटतंय की या कडेपासून त्या कडेपर्यंत साजे माझे विद्यार्थी आहेत सगळे. मी तुमचा शिक्षक आहे, त्यामुळे पुढच्या स्टेजवर जे बोलतात मला शिक्षकाला माहिती आहे की कुणाचा कान धरायचा. मी आता फक्त रोहित पवारचा कान धरणार, बाकीचे सगळे चिले पिले आहेत, लहान आहेत.
प्रारूप आराखडा म्हणजे डीपी प्लॅन या शहराचा झाला, बारामतीकरानेच केला आणि परत नाही म्हणून पडला, मी नाही केला, मी नाही केला म्हणून. आम्ही त्यासाठी थोडा बदल करावा म्हणून राम शिंदे साहेबाच्या मदतीने मुख्यमंत्र्याकडे गेलो. मुख्यमंत्र्याला सांगितलं, त्यांनी त्याच्यात बदल सुचवला. ते पत्र घेऊन आम्ही जामखेडला आलो. आल्यानंतर ह्या पठ्ठ्याने परत आमच्या जामखेडच्या काही लोकांना पत्रकार परिषद घ्यायला लावली आणि सांगायला लावलं की हे चुकीचं पत्र आहे, यांनी काय कॅन्सलच केला नाही. अरे भाडव्या, तुला कॅन्सल करायचं तू काहीतरी कर ना. आम्हाला सांगतो वकिलाची फौज उभा करीन, परंतु डीपी प्लॅन कॅन्सल कर. अरे डीपी प्लॅन कॅन्सल करायसाठी फौज काय उभा करतो, एखादं पत्र तर दे. म्हणजे जामखेडच्या लोकांना बनवण्याची त्याची ही पद्धत आहे. बनवतो आपल्याला. कालच्या भाषणात म्हणला कर्जत जामखेडची ओळख नव्हती, मी इथं आलो आणि माझ्यामुळं कर्जत जामखेडची ओळख झाली. त्याला हे कळत नाही की कर्जत जामखेडची तुला ओळख दिली आहे, नाही तर तुला कोण विचारित होतं महाराष्ट्रामध्ये? आम्ही तुला ओळख दिली, आम्ही तुला निवडून दिलं म्हणून तुझी ओळख झाली. काय बोलण्याची गॅरंटी नाही. पा कालच्या भाषणात म्हटलं आमच्या इथले व्यापारी अंधभक्त आहेत, व्यापारी अंधभक्त आहेत. मग मला जरा बरं वाटलं, काय मागच्या वेळेस त्याला मतं दिली म्हणून कदाचित म्हणत असतील, परंतु आमच्या व्यापाऱ्याला अंधभक्त म्हणतो, आमच्या समाजाला नावं ठेवतो. 5 वर्षापूर्वी आपण याला आणलंय. साहेब काल तो सभेत काय म्हणला वकील साहेब, शेवाळे साहेब, काल तो सभेत असा म्हणला की म्हणला मी आल्यानंतर, मी यायच्या पूर्वी या कर्जत जामखेडच्या लेकी बाळी सुरक्षित नव्हत्या, यांना वाटाने फिरता येत नव्हतं, मी आलो आणि ह्या सुरक्षित झाल्या. म्हणजे गेल्या 50-50 वर्षापासून आमच्या बाया बापड्यांना रस्त्याने फिरता येत नव्हतं, लोक उचलून न्यायचे, सारा गाव नालायक होता, सगळा तालुका नालायक होता, कुणी काही बोलत नव्हतं. म्हणजे तुम्हा आम्हाला सगळ्यांना नालायक म्हणून गेला आणि काल लोकांनी त्याच्या भाषणाला टाळ्या वाजल्या. म्हणजे लोक आम्ही इतके मूर्ख आहेत की तो आम्हाला नालायक म्हणतो, तुम्ही चांगले नाहीत म्हणतो, तुमच्या बाया बापड्या तुमच्यापाशी सुरक्षित नव्हत्या म्हणतो आणि आम्ही टाळ्या वाजवतो. अरे भाडव्या, तू यायच्या अगोदर बी आम्ही चांगलं जगलेलो आहे, चांगल्या पद्धतीने राहिलेलो आहे, चांगल्या पद्धतीने जगलेलो आहे. तू आला आणि आमच्या जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये वेड लावायला लावले आणि तेढ निर्माण केलेले आहे.
खरं तर मागच्या वेळेस येतानाच म्हणायचा 288 जे मतदारसंघात आहेत त्यातला दाखवायसारखा मतदारसंघ हा कर्जत जामखेड असेल असं म्हणायचा. आता दाखवायला तर आण आणि दाखव म्हणून एखाद्याला की असा हा दाखवायसारखा मतदारसंघ झालाय. जो झालाय तो सगळा राम शिंदे साहेबामुळे बरा झालाय, नाही तर तुझ्यामुळं अजून पान टपरीला चुना लावल्यासारखा सुद्धा झाला नाही. अनेक गोष्टी आहेत की जो आपल्यासारख्या सामान्य माणसाला बनवाबनवी करतो, लोकांची बनवाबनवी करतो, जाहिरातीच्या माध्यमाने बनवाबनवी करतो. आपल्याला सारखं त्याचा फोन येतो आणि त्याचा सारखा फोन आल्यावर आपल्याला वाटतं खरंय का काय ह्याचं, खरंय का काय असं वाटतं. आणि या सगळ्या गोष्टीला तो म्हणतो येतो ट्रेलर है. त्याच्या ट्रेलरनेच आपण सगळे वैतागलोत. पडतोस तुझी पिक्चर बघायला आम्हाला नकोय म्हणून तर आता तुला 20 तारखेला माघारी पाठवायचंय लागा. खरं तर त्याच्यावर बोलताना माझ्या आणखी इतर मित्र या ठिकाणी आलेले आहेत. आज आमच्या या स्टेजवरती आमचा कांतीलाल आला आहे. कांतीलाल आमच्या बरोबर या ठिकाणी उभा राहतो. त्यानंतर पलीकडं श्यामेर आलेला आहे. नंतर आमचा मार्केट कमिटीचा सदस्य या ठिकाणी काका आलेला आहे. आता आम्हाला असं वाटायला लागलं सर, तुमच्यासाठी बॅटिंग करायला 3 नवीन बॅट्समन आलेले तर हे बॅटिंग करून जाते आणि तुम्हाला आता लढायची गरज नाही, तुम्हाला बॅटिंगच करायची गरज नाही, हेच आता सेंचुरी मारून जाणारे आहेत. यांच्यामुळं आपल्याला आता ही लढाई सोपी होणार आहे, सोपी राहणार आहे. आणि म्हणून तुमच्या आमच्या सर्वसामान्याच्या लेकराला ज्यांनी लाचार करायचा प्रयत्न केलेला आहे, आमच्या बाया बापड्यांना वाटतं बाटली दिली माझ्या पोराला माझं कौतुक केलं, माझ्या पोराला मोकळी कंपास दिली आमचं कौतुक केलं असं वाटतं. हे तुमच्या लेकरांचं कौतुक नाही. 20 रुपयाचा टी शर्ट दिला माझ्या पोराला, माझं कौतुक केलं लेकराचं, हे तुमच्या लेकराचं कौतुक नाही. ही जर्मनीत जाऊन शिकल्याला तो एक नीती आहे, जी हिटलरची नीती आहे. आपल्या लेकरांच्या डोक्यात कायमस्वरूपी त्याचा नाद राहिला पाहिजे, आपल्या लेकरांच्या डोक्यात कायमस्वरूपी त्याचं नाव राहिलं पाहिजे आणि आपली लेकरं चांगली शिकली नाही पाहिजेत, कायमस्वरूपी त्याचे मतदार झाले पाहिजेत. यासाठीची त्याची तयारी पुढच्या 40 वर्षाची तयारी आता आपल्या लेकरावर करतो. इतका हरामी हा.
जर आमच्या लेकराला 40 वर्षापर्यंत बारीक करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याच्याकडे आपण बघितलं पाहिजे. आणि म्हणून वेळ आलेली आहे, आपण सगळ्यांनी आता वेगवेगळे मुद्दे मांडलेले आहेत. खरं तर काय झालं, ह्या सोन्याचा चमचा विनाकारणच सुरू झालाय. आपण एखाद्याला मोठं करतो. राम शिंदे साहेब म्हणतात की मी बाबा सालकराचा मुलगा आहे, मी सामान्यातला आहे, तुमच्यातला आहे, तुमच्या आमच्यात राहिलेला आहे, सामान्यातला आहे. आता तुम्हाला तर माहिती आहे, तुमच्या शेजारी खिटून झोपत होता आहे का नाही, मग तुम्हाला वाटतंय आपल्यातला आहे. पण माझा असा अभ्यास आहे, मी प्राध्यापक आहे, मी थोडा पुढचा विचार करीत असतो. ह्याचा आजोबा विखेंच्या इथं कामाला होता. रोहित पवारचा आजोबा विखेंच्या कारखान्यावर कामाला होता, आहे का नाही? 100% आहे. तिथं MD असन काय असन, पण कामाला होता, नोकरी होता, शेतकरी अधिकारी होता, नोकरीला होता. जो माणूस नोकरी करतो तो काय चमचा सोन्याचा घेऊन जन्मलेला नसतो. त्याच्या आजोबाला राजकारणात यश आलं, राजकारणात काळं बेरं केलं म्हणून ह्याचा बाप श्रीमंत झाला, ह्याचा बाप श्रीमंत झाला म्हणून ह्याच्या तोंडात सोन्याचा चमचा आला. नाही तर कशाच येतोय, ह्यो बी आपल्यासारखा अवता मागचा असता. म्हणजे काही पिढ्यापूर्वी तोही तुमच्या आमच्यातला होता, पण तो विसरलाय, आमच्यातलाच आहे. परंतु तो म्हणतो की माझ्या तोंडात सोन्याचा चमचा असून दे बाबा, सोन्याचा चमचा टाच चाट नाही तर चाटून खा, परंतु आमच्या जनतेला फसू नको, आमच्या लोकांना फसू नको. गेल्या 5 वर्षापूर्वी आम्हीच त्याला इथं आणलंय आणि आता आम्हालाच ही चूक सुधारायची म्हणून या बोलायचा परपंचच पडलेला आहे. बोलता बोलता अनेक गोष्टी बोलतो, परंतु त्या सगळ्यांना सांगतात सौर ऊर्जेचा विषय असन, लोकांना भडकवण्याचा विषय असन, देवदेवतांचा फोटो द्यायचा विषय असेल, असे अनेक विषय आहेत की या विषयावर बोलावं का नाही असा प्रश्न पडतो. पण एक आता आमचा मित्र सामीर म्हणला किंवा या पक्षामध्ये आम्हाला भीती दाखवली जाते, या पक्षाकडून नाही त्या पक्षाकडून, ज्या पक्षाकडून तो उभा आहे तिथून भीती दाखवली जाते की आम्हाला नाही निवडून दिलं तर तुम्ही खतऱ्यात आहेत, धोक्यात आहेत तुम्ही, अशी आम्हाला भीती दाखवली जाते. आणि म्हणून माझा मुस्लिमासाठी एक छोटासा संदेश आहे.
सच्चा मुस्लिम आहे तो असा म्हणतो, खुद बंदे करीम के सिवा किसी के सामने झुकना, माफी मांगना या डरना बेवकूफी है. म्हणजे एखाद्याच्या पुढे घाबरायचं, त्याची माफी मागायची ही चूक आहे. आणि घाबरायचं काय कारण आहे? या देशातले तुम्ही नागरिक आहेत, ज्याप्रमाणे मी या देशाचा नागरिक आहे त्याप्रमाणे तुम्ही या देशाच्या नागरिक आहेत. तुमचा हक्क आहे या देशावरती आणि तुम्ही राहिले पाहिजे या देशात, हा घटनेचा अधिकार आहे. त्यामुळं विनाकारण मुस्लिमाला वेगळं दाखवलं जातं त्यांच्याकडून आणि मतं मिळवण्याचा प्रयत्न केला जातो. म्हणजे अशा अनेक गोष्टी आहेत ज्या गोष्टीचा विचार करता हा माणूस तुम्हा आम्हाला सर्वांना लाचार बनवतो की काय असं वाटतं. खरं तर आम्हाला पिशव्या दिल्या, बारकाल्या फोटो दिले, पोरांना मोकळ्या कंपासी दिल्या, मोकळ्या बाटल्या दिल्या आणि हे सगळं देत असताना त्याची जाहिरात जेवढे पैसे त्या देण्याला लागले त्याच्या कितीतरी पटीने जाहिराती करून या माणसाने आमची माणसं लाचार करण्याचा प्रयत्न केलाय, लाचार ठेवण्याचा प्रयत्न केलाय, आपल्या मेंदूवरती राज्य करण्याचा प्रयत्न केलाय. आणि म्हणून आपल्या मेंदूवरती राज्य करून यांना राज्य कमवायचंय, यांना राज्य करायचं, यांना व्यापार करायचा आहे. व्यापारी झालेले सगळ्यांनी सांगितलं की गायरानं लुटली, आता फक्त गायरानाची बारी झाली आहे, कदाचित उद्या तुमच्या आमच्या जमिनीची बारी येऊ नये याच्यासाठी आपण सगळ्यांनी तयार राहिलं पाहिजे. हे पार्सल एकदाच माघारी पाठवलं पाहिजे एवढं निश्चित आहे. वकील साहेबांनी मुद्दा काढला, भाषणात म्हणतो, मोबाईलमध्ये सोडतो की आता तुम्ही बाहेर येऊ नका, इलेक्शनच्या दिवशी मतमोजणीला येऊ नका, नाही तर माझे सामान्य मतदार काय करतील याची गॅरंटी नाही. ह्याच्या बापाचे आहेत का मतदार? हे हे का बारामतीहून गटुडं घेऊन आलाय का मतदाराचं? ही सगळी जनता आपली आहे. इलेक्शन आहे, लोकशाही आहे. आत्ता भाषण झालं, आम्ही आत्ता एकत्र येऊन बसू शकतो. आम्हाला भीती दाखवतो, गुंड म्हणतो, स्वतः गुंडगिरीची भाषा करतोय, स्वतः गुंडगिरीची भाषा करतो. बघा म्हणतो तुमच्याकडं. आता तर खेड्यागावात दम देतोय, तुमच्या गावात जर मला मतं नाही पडले तर तुमच्याकडे बघा. काही उसावाला गावात जाऊन दम देतो, तुमच्या गावात मतं नाही पडले तर तुमचा ऊस नेणार नाही. अरे भाडवा, तुला वालतो कोण ऊस तवा? आता तुमच्या घरी महागायला येईन ऊस तरी दिला नाही तरी चालन याला. आपण ऊसाचं टिपरू त्याला नाही दिलं, तो कारखाना कशावर चालवणार आहे? आम्ही इकडे जनावराला घालू नाही तर दुसरे कारखाने होत आलाय, दारोदार कारखाने. तर आता कारखान्याचं काय घेऊन बसला?
अंबालिका कारखाना आहे, हिरडगावचा कारखाना, ह्याच्यापेक्षा भाव बी चांगला देतात, ह्याच्यासारखा काटा बी मारीत नाहीत आणि पैसे बी रोख देतात. त्यामुळे ह्या कारखान्यांना आम्ही ऊस घालू. पण तुझ्यासाठी खरं तर आमचे शेतकरी गरीब आहेत, घाबरले ना हा नाही नेणार ऊस म्हणला की आपल्याला वाटतं आपण गरीब माणसं आहेत, याच्या कशाला नादी लागायचं. परंतु एवढा एकटाच नाग्या काय कारखानावाला नाही, ऊत आलाय कारखान्यावाल्यांना, त्यामुळे आपण कुठेही ऊस घालू, ऊसासाठी घाबरायचं कारण नाही. शिंदे साहेबांनी कालच सांगितलं की तुमचं प्रत्येकाचं टिपरू जाण्याचं का जाण्यासाठी मी अभिवचन देतो की माझ्या डोक्या हातात राहील तुमचं प्रत्येकाचं टिपरू मी ऊसाचं घालेन, एवढं आपल्याला वचन त्यांनी दिलेलं आहे. आणि म्हणून त्यांच्या पाठीशी उभा राहिलं पाहिजे, त्यांच्याबरोबर आपण राहिलं पाहिजे. मागच्या वेळेस आपण फसलो, चुकलो, ती चूक सुधारली पाहिजे आणि ती चूक सुधारण्यासाठी आपल्याकडे संधी आणखी 5 दिवस आहेत. मी त्या पहिल्या सभेत बोलताना सांगितलं की हा हरामी आहे, हे लफंग आहे. आमच्या खेड्यापाड्याने लोकांना म्हणला तुम्हाला लाईट मिळेल आणि त्यांचे गायरानाची गायरानं घेतले, हाणले लोक ते गायरान घेताना. आता ह्या गायरानाचा फायदा कसा केलाय, हे गायरान घेताना त्यांनी गायरान घेतलं आपल्याकडून फुकट, समोरच्या कंपनीला दिलं, तुम्ही आता इन्व्हेस्ट करा, म्हणजे तुम्ही तिथं पॅनल उभा करा, लाईट झाल्यावर तुमची इन्व्हेस्ट, माझं रान म्हणजे ह्याचं शेत, झालेला नफा आपल्या दोघात अर्धा अर्धा, म्हणजे आपल्या गायरानावर नफा तो अर्धा अर्धा घेतोय. आणि लोकाला सांगताना सांगतात की आमच्या खिशातूनच आम्ही खर्च करतो, आमच्या खिशातूनच आम्ही खर्च करतो. म्हणजे कुठलाही रुपया ह्या व्यापारी माणसाच्या खिशातून तुमच्या मुलाबाळासाठी खर्च झालेला नाही, एवढं लक्षात ठेवा. त्यांनी जे बनवा बनवी केली ही बनवा बनवी लक्षात ठेवा. आणि या बनवा बनवीला पळून लावण्यासाठी आपला भूमिपुत्र आहे, आपल्यातला आहे, आपला आहे, कुठेही आडविता येतो, बोलता येतंय, सांगता येतंय, नाही ऐकलं तर हाताला धरता येतंय, मनगटाला धरता येतंय. अशा पद्धतीचा माणूस आहे, त्याच्या पाठीशी आपण राहिलं पाहिजे. वेळ खूप झालेला आहे म्हणून जास्त न बोलता या ठिकाणी थांबतो. आपण सर्वांनी 20 तारखेला राम शिंदे साहेबाच्या कमळापुढील बटन दाबून त्यांना जास्तीत जास्त मतांनी निवडून दिलं पाहिजे एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद आबा. यानंतर आदरणीय साहेब आणि प्रमुख मान्यवर मनोगत व्यक्त करण्यापूर्वी काही महत्त्वाचे पक्ष प्रवेश.